रेडी का?
हाँ.
One two
तुम पीछे हो जाओ ना उधर से. होगा ना, चल.
स्टार्ट.
संक्रांतीच्या पर्वावर महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत. संक्रांतीत जसा महिला वाण देत असताना जसा उखाणा घेतात, जणू काही कमळाबाईंनी तसंच सगळं जुळून आणलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. खेळली नुरा कुस्ती, खेळली नुरा कुस्ती मित्रांसोबत, केल्या विकासाच्या बाता, कमळाबाई म्हणते चला आता लोकशाहीचा गळा कापा. या अनुषंगाने या निवडणुका संपन्न झाल्या. नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुकीचाच कित्ता हा याही निवडणुकीत गिरवला गेला. उलटपक्षी एक पायरी वर चढत असताना नगरसेवक अनपद आणण्याचं एक कुटील डाव देखील या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी हा यशस्वी केलेला आहे. काँग्रेसने याही निवडणुकीत सर्वात जबाबदार विरोधी पक्ष ही भूमिका आणि सर्वात मोठा विरोधी पक्ष ही भूमिका ही पार पाडलेली आहे. साडेतीनशे नगरसेवक एकूण आमचे महानगरपालिकेमध्ये निवडून येतील. पाच ठिकाणी आम्ही सत्तेत बसू तर दहा ठिकाणी आमची सत्तेत भागीदारी ही राहील, आमच्याशिवाय सरकार होऊ शकणार नाही, अशी एकंदर महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. आणि पॅन महाराष्ट्रात क्रमांक दोनचा पक्ष किंवा क्रमांक तीनचा पक्ष म्हणून काँग्रेस हा पॅन महाराष्ट्रात राहील. आणि या अनुषंगानं आगामी काळात आम्ही आमची वैचारिक भूमिका आणि राजकीय जी लढाई आहे ती लढत राहू. ही सत्तेचं राजकारण नाही तर हे विचारांचं राजकारण आहे. या भूमिकेतून आम्ही पुढे जात आहोत. लोकशाही खरोखर संकटात आहे हे वेगळ्याने सांगण्याची आवश्यकता नाही. काल आपल्या माध्यमातून काल परवा पाकिट पळवापळवी, बोगस मतदान, निवडणूक आयोगाला आपण धारेवर धरत असताना निवडणूक आयुक्तांची उडालेली भांबेरी, हे सर्व जे आपण बघतोय ते फ्री अँड फेअर इलेक्शन होत नाही, हाच यामागचा असणारा अर्थ आहे. जेव्हा रायटिस्ट विचार, जेव्हा हुकुमशाह हा वाढत असतो तेव्हा वाढत वाढत जातो आणि एका क्षणाला त्यांचा फुगा फुटतो. आता फुगा फुटण्याचा क्षण आता हा जवळ आलेला आहे. कालच आता उत्तरायण सुरू झालेलं आहे आणि पुढचा सर्व काळ हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षासाठी अडचणीचा राहणार आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय चेहरा, महाराष्ट्राचे चेहरे दाखवले, मग काही लाडक्या बहिणीसारख्या योजना आणल्या आणि आता थेट पैसे वाटत असताना विरोधकांची मानसिक दिवाळखोरी जी आहे ती या निमित्तानं अधोरेखित झाली. मात्र आम्ही कुठेही विचारांशी तडजोड न करता, कुठेही अभद्र स्वरूपाची युती न करता काँग्रेस पक्ष पुढे गेला. आमच्या तमाम लढलेल्या सर्व नगरसेवकांचं मी अभिनंदन करतो, कारण ही लढाई जिंकण्यापेक्षाही लढणारा कार्यकर्ता हा पक्षाला अधिक महत्त्वाचा आहे. अशा तमाम कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो. मला अभिमान आहे की काँग्रेस पक्षामध्ये तडजोड न करता लढणारे आणि भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या बुलडोझर समोर जमिनीत पाय रोवून उभे राहणारे कार्यकर्ते काँग्रेसमध्ये आहे, याचा सार्थ अभिमान आहे. मिळालेले यश हे निश्चित स्वरूपाचं हे सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. जे मिळालेलं जे अपयश आहे हा अपयश हा वैचारिक प्रेरणेचा आहे. त्यामुळे अपयशाने खचून न जाता पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून काँग्रेस निश्चित प्रयत्न करेल, ही देखील या ठिकाणी जबाबदारीने सांगतो. आणि मकर संक्रांतीच्या आणि सत्तेच्या कमलाबाईंना शुभेच्छा देत असताना पुन्हा एक वार त्यांच्या विजयाचं वर्णन करायचं तर असं म्हटलं पाहिजे की करून घेतलं बोगस मतदान, वाटल्या नोटा, निवडणूक आयोगाच्या मदतीने कमलाबाई बांधते आता सत्तेचा फेटा.
दादा, महाराष्ट्र
तिच्या पक्षांनी आता सोबत राहणार आहे.
नुरा कुस्ती होती, त्यांची हिंमत असत होती तर त्यांनी सत्तेतून बाहेर पडावं. त्यामुळे आता नुरा कुस्ती खेळून झालेली आहे, लुटुपुटूची लढाई झालेली आहे. आता सत्तेचा मेवा खाण्याकरता सर्वजण पुन्हा तुटून पडतील हे चित्र आपल्याला लवकरच बघायला मिळेल.
रा राज्यामध्ये किती महानगरपालिका आपल्या ताब्यात राहतील आणि किती नगरसेवक निवडून आले आपले?
साडेतीनशे नगरसेवक काँग्रेसचे निवडून येतीलच, तशा प्रकारचे कौल प्राप्त आहेत. पाच ठिकाणी काँग्रेसचा महापौर होईल आणि काँग्रेस सत्तेमध्ये पाच व्यतिरिक्त इतर दहा ठिकाणी पंधरा ठिकाणी थेट स्वरूपामध्ये काँग्रेसचा सहभाग हा महानगरपालिकेच्या सत्तेत आपल्याला आढळून येईल.
पाच ठिकाण कोणते आहे ते?
संध्याकाळपर्यंत सर्व गोष्टी स्पष्ट होतील.
या निवडणुकीचा येणाऱ्या जिल्हा परिषदेवर काय परिणाम होऊ शकतो, काय अंदाज आहे?
प्रत्येक निवडणुकीचा ढंग वेगळा आहे, त्यामुळे परिणाम होईल असा नाहीच. मात्र बारा ज्या नगरपालिका आहे त्या बारा नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीने जी बोगस मतदान, निवडणूक आयोगाला हाताशी धरणं, विड्रॉल उमेदवार करून घेणं, ही जी एक प्रॅक्टिस रचलेली आहे आणि याचा हा बेछूट स्वरूपामध्ये हा उधळलेला जो घोडा आहे, जो उधळलेला आहे याचा अर्थ ज्याला नैतिकतेचा लगाम, ज्याला कायद्याची एक चाकोरी असली पाहिजे, ह्यामध्ये न बसता आता सैराट सत्ताधारी जे निघालेले आहेत त्याचाच कित्ता ते पुढे र पुढे गिरवतील. मात्र बलिदानाची परंपरा असणारा काँग्रेस पक्ष कुठलीही वैचारिक तडजोड न करता आम्ही दोन हात सामना जरूर या सर्व सत्ताधाऱ्यांशी करू.
अ, निवडणूक आयोग.
जलसिंचन प्रकल्पासंदर्भात तोंड उघडलेलं त्यांनी गौप्यस्फोट केला होता दोन दिवसापूर्वी की शंभर कोटीचा त्यांनी विषय घेतला होता की पक्षफंडासाठी. भाजप आधी असं मत होतं की त्यांच्या जवळ या सिंचनासंदर्भात अजितदादाच्या विरोधात बैलगाडी भरून पुरावे आहेत. आत्ता निवडणूक झाली, खरंच आता भाजप त्यांच्यावर कारवाई करणार, पुरावे देणाऱ्या न्यायालयात काय होईल आता पुढे?
ही नुरा कुस्ती होती, हे सत्तेसाठी हपापलेले आहेत. मी मारायचं सोंग करतो, तू रडायचं सोंग कर, अशा स्वरूपामध्ये ही एकंदरीत हा सामना संपन्न झालेला आहे. मात्र मुळात पन्नास खोके एकदम ओके ही बात जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये घुमायला लागली, सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार आणि घोटाळा केलेल्या माणसाला सत्तेत सहभागी जेव्हापासून करून घेतलं गेलं तेव्हापासून नागरिकही हे मतदानाचे पैसे स्वीकारायला लागले आहेत का, असा एक मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा राहिला आहे. भ्रष्ट राजकीय पक्ष, भ्रष्ट लोक आणि भ्रष्टाचाराची पाठराखण करणारं जे सरकार आहे हे आता नागरिकांनाही भ्रष्ट करू करायला पाहत आहे की काय, असा एक फार मोठा अस्तित्वाचा प्रश्न हा या निमित्ताने उपस्थित झाला आहे. बैलगाडीवर पुरावे खरंच द्यावे, कारण देवेंद्र फडणवीसांचंच ते वक्तव्य होतं. मात्र देवेंद्र फडणवीस गजनी आहे, त्यांचे बैलगाडीभर पुरावे, अजितदादा टक्की पिसिंग पिसिंग याच्यासारखे अनेक जे मुद्दे आहेत हे सोयीने विसरणारा हा माणूस आहे, केसाने गळा कापणारा माणूस आहे आणि आता सत्तेचा जो आलेला अहंकार आहे हा रावणापेक्षाही मोठा आहे.
ओके.
दादा.
नाही का पा
आम्ही यश अपयशाची पर्वा न करता आम्ही ही वैचारिक लढाई या संदर्भामध्ये पुढे गेलो. या निवडणुकीमध्ये आम्ही स्वबळावर जिथे शक्य आहे तिथे स्वबळावर, जिथे आघाडी शक्य असेल तिथे आघाडी ही भूमिका घेऊन गेलो. आमचा वैचारिक संघर्षाचा आणि संघटना विस्ताराचा जो अजेंडा होता याही निवडणुकीत आम्ही तो पूर्ण केला आहे.
दादा, शाई पुसली गेली, काल दिवसभर तीच चर्चा रंगली, काय म्हणा?
निश्चित पुसल्या गेलेली शाई आणि उडालेली लोकशाही या दोन मुद्दे या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं प्रकर्षाने जाणवले आणि या दोन मुद्द्यांच्या अनुषंगानं गांभीर्यानं विचार तमाम नागरिकांनी केला पाहिजे. संविधानिक पद्धतीनं या देशाचा कारभार चालला पाहिजे. मात्र भारतीय जनता पार्टी ही पुसलेली शाई आणि पुसलेली लोकशाही ही पुढे रेटत असताना अराजकतेच्या खाईत देशाला घेऊन चालली आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही.
पारंपरिक शाई आहे ती बोटावर लावण्यात येणार आहे, काय सांगाल?
अहो, झालेलं पाप झाकायच्या झाक झाकताय. निवडणूक आयोगाला या सर्व गोष्टींची शरम वाटली पाहिजे. झालेली चूक जी आहे ती अक्षम्य होती, पुन्हा निवडणुका घ्या ना, पुन्हा एकदा मतदार याद्या, बोगस मतदार थांबवा. गाड्याच्या गाड्या भरून, ट्रॅव्हलर्स भरून, मोठ्या बस भरून बोगस मतदार गेले. बोगस मतदार बचत गटांच्या महिलांचं मतदार कार्ड आपण बनवून ठेवलं. संघटित स्वरूपाचा गुन्हा आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करत आहेत आणि आता शाहीच्या माध्यमातून एक्सपोज झाल्यावर आता त्यांची जी सावरासावर सुरू आहे ही केविलवाणी त्यांची एक युक्तिवाद आहे.
अनेक ठिकाणी अशी समोर समोरचाच लाईट लागत होता.
अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या तक्रारी आहेत. एकंदर जे चाललंय ते अत्यंत चुकीचं चाललंय. निवडणूक आयोग फ्री अँड फेअर इलेक्शन घेत नाही. प्रक्रिया ही पार्शालिटीने होत आहे, हे त्रिकालबाधित सत्य आहे, तेच जाणून प्रत्येक निवडणुकीत प्रकर्षाने हाच मुद्दा समोर येत आहे. त्यामुळे भाजप किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना किंवा अजित पवार यांचं अभिनंदन करण्याच्या पहिले निवडणूक आयोगाचंच अभिनंदन करावं असं वाटतं. आणि नंबर दोनवर प्रशासन, मग ते महसूल असेल, पोलीस प्रशासन असेल, यांचं नंबर दोनवर त्यांचं अभिनंदन करावं असं लागतं. आणि या निवडणुकीमध्ये तर महापालिका आयुक्त जे आहेत हे देखील यशाचे शिलेदार आहेत, त्यांचे अभिनंदन केलं तर त्याच्यात चुकीचं ठरणार नाही. अजिबात अशा स्वरूपाचं आकलन अद्यापपर्यंत आमचं नाही. मात्र ते आमचे मित्रपक्ष होते, उबाठा आणि मित्रपक्ष आहेत. आम्ही स्वतंत्र लढण्याची भूमिका जी घेतली होती ती एका रणनीतीचा भाग होता. त्यामुळे असं कुठेही म्हणणं हे घाई गडबडीचं होईल.
रा.
महायुती निवडणूक.